अमरावतीच्या नांदगाव पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली ही घटना संपूर्ण शहराला हादरवणारी ठरली आहे. रामगाव शेतशिवारात एका युवकाची निर्घृणपणे गळा चिरून हत्या करण्यात आली आहे आणि सकाळी जेव्हा नागरिकांच्या नजरेत हा मृतदेह पडला तेव्हा संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. मृत व्यक्तीची ओळख शाहरुख उर्फ नजीम वय 35 वर्ष, राहणार अकबरनगर लालखडी अशी करण्यात आली आहे. तपासादरम्यान उघड झाले की मृताच्या गळ्यावर धारदार शस्त्राने खोल वार करण्यात आला होता. शहर गुन्हे शाखेने जलद कारवाई करत एका संशयित ताब्यात घेतला असून प्राथमिक चौकशीत दारूच्या नशेत झालेल्या वादातून खून झाल्याचं निष्पन्न झालं आहे.
रामगाव शेतशिवारात निर्घृण खून झाला. शनिवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास रहाटगाव रामगाव मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांना झुडपांमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक युवक दिसला. त्यांनी तात्काळ नांदगाव पेठ पोलिसांना माहिती दिली. मृत व्यक्तीची ओळख ये शाहरुख उर्फ नजीम सय्यद फारूक वय 35, राहणार अकबरनगर, लालखडी अशी झाली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे यांच्यासह श्वान पथक आणि फॉरेन्सिक तज्ज्ञ दाखल झाले. प्राथमिक तपासात गळ्यावर धारदार चाकूने खोल वार झाल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे जलद कारवाई करत आरोपी फारुख खान शमशेर खान उर्फ शाहरुख ब्लॅक वय 32, राहणार अकबरनगर याला यवतमाळ येथून ताब्यात घेतले. दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून हा हत्येचा गुन्हा घडल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे तसेच फ्रेजरपुरा विभागाचे एसीपी कैलाश पुंडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाचे मार्गदर्शन केले. नांदगावपेठ पोलिसांनी परिसरातील नागरिकांची चौकशी सुरू केली असून सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुरावे तपासले जात आहेत. या घटनेनंतर रामगाव परिसरात भीतीचे वातावरण आहे.